नमस्कार मित्रांनो, आपल्याला गुरुवारी सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील काळेवाडी या गावातून विमल महावर या काकूंचा फोन आला. त्यांच्याकडे 50 ससे विकण्यासाठी आहेत असे त्यांनी सांगितले आणि मी निखिलला घेऊन लगेचच ते ससे खरेदी करण्यासाठी निघालो. मित्रांनो, माण तालुक्यातील काळेवाडी हे गाव इथे धनगर समाज प्रामुख्याने असल्यामुळे बहुतांश लोक इथे शेळीपालन करतात. पण विमल महावर या काकू या गावातल्या एक वेगळ्या महिला ठरल्या, कारण त्यांनी शेळ्यांऐवजी ससेपालन करण्याचे धाडस केले. मित्रांनो, आपल्या मुलाच्या हट्टापायी त्यांनी एक जोडी ससे खरेदी केले आणि त्या एका जोडीपासून त्यांच्याकडे 50 ससे तयार झाले. आता हे ससे विकायचे कुठे असा त्यांच्यासमोर प्रश्न असताना त्यांनी सोशल मीडियावरून आपला नंबर शोधून काढला आणि आपल्याला त्यांनी कॉन्टॅक्ट केला आणि आपण लगेचच ते ससे खरेदी करण्यासाठी निघालो. मित्रांनो, त्यांनी शेळीपालनऐवजी ससेपालन सुरू केलं आणि त्यामुळे त्यांच्या गावातील लोकांनी त्यांना मूर्खात काढलं आणि त्यांना सांगितलं हे ससे कुठेही विकले जात नाहीत. पण त्यांनी हार मानली नाही. त्यांनी हे ससे तयार केले आणि त्यांना आपण भेटलो आणि आपण त्यांच्याकडनं ससे खरेदीही केले. ज्यावेळेस आम्ही त्यांच्याकडनं ससे खरेदी केले त्यावेळेस गावातील मंडळी उपस्थित होती आणि त्यांना या खरेदीमुळे खूप कुतूहल वाटलं आणि या व्यवसायाबद्दल उत्साहही निर्माण झाला. गावातील लोक ससेपालन म्हणजे काय असं विचारू लागले आणि खरंच यातून उत्पन्न मिळतं का याबद्दलही त्यांना प्रश्न होते. मित्रांनो, आपण काकूंकडनं ससे घेतलेच, पण त्यांना लगेचच पैसे दिल्यामुळे लोकांमध्ये या व्यवसायाबद्दल थोडा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स पाहायला मिळाला. मित्रांनो, विमल काकूंनी फक्त ससे विकलेच नाहीत तर त्यांनी दाखवून दिलं की ग्रामीण भागातील महिलाही ससेपालनासारखा एक छान व्यवसाय उत्तम रीतीने करू शकतात. म्हणूनच अबंगू रॅबिट हाऊस हे खूप प्राऊडली अभिमानाने सांगू इच्छितं की अशा ग्रामीण महिला ससेपालनासारख्या उद्योगातून भारताच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये नक्कीच हातभार लावतील. खूप खूप अभिनंदन विमल काकू. तुमचं धैर्य आणि तुमचा आत्मविश्वास अनेक ग्रामीण महिलांसाठी प्रेरणास्थान ठरेल असं आम्हाला नक्की वाटतं. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नर आहे तेवढंच तेवढंच नर आहे तेवढे येतात ती नाही न्यायचा, बाकीचं मग करते. खाण्यापिण्याला व्यवस्थित आहे त्यांचं, काही सगळं व्यवस्थित आहे. तिथले तिथं पाणी आहे, खायला आहे, खायला 24 तास ते नाही, सकाळ संध्याकाळ ओलंच असते एवढं.
नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत माण तालुक्यातील काळेवाडी या गावामध्ये. काळेवाडी या गावामध्ये विमल महानवार यांच्याकडे आलेलो आहोत.
मानव. हा
मित्रांनो, या काकू ज्या आहेत यांनी एक जोडी ससे घेतले होते आणि त्यांच्यापासून त्यांना आता जवळपास 50 ससे झालेले आहेत आणि त्यांना ते ससे विकायचे होते. त्यांना आपला नंबर सोशल मीडियावरनं मिळाला आणि आपण या भागामध्ये होतो. हे आहे माण तालुक्यामध्ये गोंदवलेकर महाराजांचं स्थळ आहे, तिकडनं जवळच आहे. तिथे आपण आलो आज इथे आणि आपल्याकडे आणायचे क्रेट पण होता आणि त्या क्रेटमध्ये आपण त्यांच्याकडचे ससे घेतलेले आहेत. सो काकू, कसं काय सुरू केलं तुम्ही हे?
हा. सर्व म्हणजे अगदी अगदी दोन ससे घेतले.
हां
माझ्या लहान पोराला सवय होती ससं पाळायची.
हां
मग ती म्हणले आपण ससं घेऊ, तर मग ठीक आहे म्हणलं ससं घेऊ.
हां.
म्हणल्यानंतर मग ते दोन जोडी आणले आणि त्याची ती 50 झाली ससे.
तुम्ही काय करता अजून?
शेतीतलं बघतो आणि त्यात आणखीन पोराने ह्या साथ दिली, वडिलांनी त्याच्या वडिलांनी साथ दिली. तर थोडी खायला असते की काय भाजीपाला कुठलं बी, नंतर कोबी बी.
ओके, यांना तुम्ही काय खायला घालता? हा कसला पाला आहे? हा मला वेगळा पाला दिसतो कसला तरी,
ही काटेरी कालपाला म्हणायचं, रेशमी गवत असतं.
रेशमी गवत म्हणा.
रेशमी गवत का? हा तुमच्या जंगलात येतो.
हा हा हो.
ते तर मळ्यातच असत.
हां, इथे असतो शेतात.
ती हिरवं असलं चांगलं पाला खाते त्याचा एक नंबरमध्ये.
ओके, हा टाकू मी आतमध्ये, जाईपर्यंत खातील ते.
टाका की कुठे काय.
हां.
हा ओके.
ठीक आहे ना? मस्त छान पाला. आणि कसं वाटतं तुम्हाला? किती किती मेहनत लागते ससे पालन करायला?
सशाला म्हणजे ते त्याला जन्मल्यानंतर नाही 15 दिवस त्याची काळजी घ्यायची लहान मुलासारखी.
हा, बरोबर.
लहान मुलासारखी काळजी घेतली की की ती मग ती मोठे झाले, डोळे उघडले की ती मग आपाप आई संग बरोबर खातं.
बरोबर बरोबर. आणि तुमच्याकडे कोणता प्राणी मेलाय का लहानपणी?
नाही नाही, एक सुद्धा ससा मेलेला नाही.
अजून एक पण मॉर्टॅलिटी झालेली नाही.
नाही.
व्हेरी गुड, छान करता तुम्ही.
हा हा
सो असं मोठं करा. आणि आम्ही कमर्शियल ससे पालन करतो, आम्हाला भरपूर ससे लागतात. सो तुम्ही आता यापुढे ज्यावेळेस मला फोन कराल त्यावेळेस 100, 150, 200, 500, 1000 कितीही ससे असतील मला फोन करा.
हा हा. चालते की. हा हा.
माझा नंबर सेव्ह करून ठेवा. ठीक आहे.
चालते.
मी सिंधुदुर्गात राहतो कोकणात आणि तुम्ही माणमध्ये राहता, पण आम्हाला कमीत कमी 100 ससे पाहिजेत, 100पेक्षा जास्त ससे पाहिजेत.
हा हा. 100 करून दे की. हा. आता ती राहिलीच नाही.
ठीक आहे. तुम्हालाही आता आपण वजन केलेलं आहे, जे पण आहे 13 किलो
हा
500 ग्रॅम.
580, 13 किलो 700 समथिंग दिसतंय मला. ठीक आहे, 790 जे पण आहे ते. त्यानुसार आपण जो रेट तुम्हाला सांगितलाय त्यानुसार तुम्हाला आता लगेचच्या लगेच तुम्हाला पेमेंट करणार आहे.
हा हा हा.
ठीक आहे, ओके. आपल्यासोबत त्यांचा मुलगा पण. नाव काय दादा?
बोल की.
प्रथमेश नामदेव महानवर.
प्रथमेश. कसं वाटतं तुला? ससे आवडतात का?
आवडतात.
मोठं करणार का?
करणार.
मोठं करा एकदम छानपैकी, प्रॉपर एकदम, आणि मला बोलवा परत.
चालतंय.
ठीक आहे. मित्रांनो, आपल्यासोबत बापू काटकर पण आहेत. हे इथलं नरवणे गावातले एक नावाजलेले गृहस्थ आहेत.
नरवणे.
त्यांचं पशुखाद्याचं दुकान आहे. आणि आपल्याला पिंजरा आपण सॉरी वजन काटा आणायला विसरलो होतो, सो ते आपल्यासाठी खास वजन काटा घेऊन आले आणि तिथपर्यंत आले ससे बघण्यासाठी. त्यांनाही इंटरेस्ट आहे. तर कसं वाटलं बघून ससे?
चांगलं, बरं वाटलं बा.
बरं वाटतंय?
हां.
असा हा बिझनेस आपल्याकडे होऊ शकतो.
हो हो, आता आम्ही त्याला प्रवृत्त करतो की माणसं.
करा करा, मोठं करा.
हं.
ठीक आहे, आम्ही येईन इकडे स्वतःहून सगळ्यांना.
हो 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 हो.
त्यांचा मुलगा पण आहे
अविनाश काटकर.
अविनाश.
अविनाश काटकर. सर, कसं वाटतंय?
छान वाटतंय.
बघा, या बाईंनी परसबागेत केलेलं आहे. हे परसबागेतलं ससेपालन आहे आणि खूप छान केलंय.
हा
छान केलं.
हा
सशांची क्वालिटी पण मस्त आहे मित्रांनो, मला दाखवायला आवडेल तुम्हाला.
हा
बघाल तर ससा हा खूप छान क्लीन पण आहे. बघा, डच जातीचे आहेत, I think थोडेफार सुविध पण आहेत, सुविध पण आहेत ससे.
हा हा
सो मला खूप छान वाटले ससे.
अगदी ह्या गावामध्ये नाही नावं ठेवायला लागली, ससे का पाळताय म्हणून.
बरोबर,
मग म्हणलं आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही करतोय. म्हणलं नावं कुणी ठेवू नका, नावं ठेवायला काय कुणी बी असते हे, पण करणाऱ्याला माहित असते काय कसं असते ती.
मस्त छान आहेत प्राणी. बरोबर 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 बरोबर. नाही, मस्त छान, मला आवडले तुमच्या सशांची क्वालिटी.
हां,
आणि असंच मोठं करा, छान छान लहान लहान पिल्लं पण आहेत, ती पण मोठी लवकर होते.
चालतंय की.
आणि 100 प्राणी करा आणि मला फोन करा, ठीक आहे.
ठीक आहे. हां, 100 करून पडते.
चला मित्रांनो, thank you so much.
ठीक आहे.
मित्रांनो, आपण ज्यावेळेस प्राणी खरेदी करतो त्या मोमेंटला ते पण जे पण वेट आहे त्या वेटचा आपल्या ठरलेल्या रेटप्रमाणे हिशोब करून तिथले तिथे आपण शेतकऱ्यांना पेमेंटही करतो. सो मावशी, तुम्हाला जे ठरल्याप्रमाणे पेमेंट आलेलं आहे, तुमच्या मुलाच्या जीपेवरती आलं आहे, खुश?
ओके, आले आले की. खुश.
Thank you so much.
हां.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. विमल काकूंसारख्या असंख्य ग्रामीण महिला आम्हाला ससेपालनाच्या उद्योगामध्ये हव्या आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रामीण महिलांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमची आहे. ससेपालनाचे असेच छान छान व्हिडिओ घेऊन आम्ही पुन्हा तुम्हाला भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.